अभिनेता रितेश देशमुख मंचावर उभा होता. त्याच्या एका बाजूला होता इंडियन आयडल फेम गायक अभिजीत सावंत, तर दुसऱ्या बाजूला social media influencer Suraj Chavan. आता घोषणा होणार होती बिग बॉस मराठीच्या विजेत्याची. सर्वांच्याच हृदयाचे ठोके वाढले होते आणि अखेर अभिनेता रितेश देशमुखनं ती घोषणा केली.
Bigg Boss Marathi season five चा विनर आहे सूरज चव्हाण.
अशा पद्धतीनं सूरज चव्हाण बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता ठरला. सूरज विजेता ठरला खरा, मात्र रितेश देशमुखच्या या घोषणेनंतर मोठा वाद निर्माण झाला. सोशल मीडियातून तसेच घरोघरच्या चर्चांमधून एक वेगळा सूर निघायला लागला. नेमका काय हा प्रकार जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. सूरज चव्हाण बारामतीच्या छोट्याशा गावातून आलेला मुलगा. लहान असताना आई वडिलांचं छत्र हरपलं. बहीण आणि आत्याने वाढवलेला पोरगा. भूक लागली तर मरियाच्या देवळात जाऊन कुणी नैवेद्य ठेवलाय का पाहणारा सूरज. लहानपणापासून परिस्थितीशी दोन हात करत तो लढला. रोजंदारीच्या कामावर गेला. पोटभर भाकर मिळेल की नाही याची काळजी त्याला रोज असायची. अशात टिकटॉक आलं आणि सूरजचं आयुष्य बदलून गेलं. आपल्या तोत्र्या आवाजात त्यानं व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. दिसायला काळा, त्यातच बोबडे बोल. कुणी त्याला त्याच्या रंगांवरून चिडवलं तर कुणी त्याच्या बोलण्यावरून. लहानपणापासून त्याच्या वाट्याला जे आलं होतं ते सोशल मीडियावर देखील चुकलं नाही. सूरज कोणाच्या बोलण्यानं रुसला नाही. परिस्थिती विरोधात आहे म्हणून मागे हटला नाही. तो आपलं काम करत राहिला. रोज व्हिडिओ बनवायचे आणि लोकांना हसवायचं हाच काय तो त्याचा पेशा बनला. फॉलोअर्स वाढत गेले आणि सूरज स्टार व्हायला लागला. मात्र इथंच मोठा घात झाला. भारत सरकारनं चायनीज ॲप्सवर बंदी आणली. त्यात टिकटॉकचाही समावेश होता. एका रात्रीत सूरजचं अकाउंट बंद झालं. इतरांसाठी एवढा मोठा नसेल, मात्र सूरजसाठी तो फार मोठा धक्का होता. मात्र या सगळ्यात त्याच्यासाठी आशेचा नवा किरण आला, ते म्हणजे इंस्टाग्राम. इन्स्टावर रील्स सुरू झाल्या आणि सूरजने आपलं कौशल्य पुन्हा दाखवायला सुरुवात केली. लोकांना हसवण्याचं काम पुन्हा सुरू केलं. कुणाला आवडत होतं, कुणाला आवडत नव्हतं, मात्र इन्स्टावर सुद्धा सूरजची क्रेज वाढत गेली. बारामतीच्या छोट्याशा गावातून आलेला पोरगा, रंग नाही, रूप नाही, शिक्षणाचा फारसा पत्ता नाही, कंटेंट कशाशी खातात याची जाण नाही, मात्र फक्त जिद्दीच्या आणि स्वतःच्या वेगळ्या कौशल्यामुळं तो सोशल मीडियावर प्रसिद्ध झाला. एवढं प्रसिद्ध झाला की बिग बॉस सारखा प्रसिद्ध शोमध्ये तो असला पाहिजे असं या शोच्या निर्मात्यांना वाटलं. त्याचं पहिलं पाऊल या घरात पडलं तेव्हा त्याच्याकडे कोणी डुंकून पाहिलं नव्हतं. पण या सूरज चव्हाणने पुढं काय केलं हे तुम्ही बिग बॉसच्या घरात पाहिलं आहे. बिग बॉसच्या फिनालेमध्ये जेव्हा अभिनेता रितेश देशमुखने सूरज चव्हाणच्या नावाची घोषणा केली तेव्हा काही लोकांना मात्र हा धक्का पचवता आला नाही. अभिजीत सावंत विजेता व्हायला हवा होता असं काही जणांना वाटत होतं, तर निकी तांबोळी विजेती होऊ शकते असा काहींचा अंदाज होता. मात्र हे सगळे अंदाज सूरज चव्हाणने चुकवले. तेव्हा काही लोकांचा संताप होणं साहजिक होतं. बिग बॉसच्या एकूण कार्यपद्धतीवर आता शंका उपस्थित केली जात आहे. सूरज चव्हाण फक्त सहानुभूतीच्या आधारे विजेता ठरल्याचं बोललं जातंय.
त्या तुलनेत अभिजीत सावंत आणि निकी तांबोळी यांचा गेम चांगला होता, मात्र फक्त सहानुभूतीमुळे सूरजला विजेता केल्याचा आरोप केला जातोय. सर्वसामान्य लोकच नव्हे तर काही सेलिब्रिटींना सुद्धा असं वाटतंय. खासगीत बोलणारे खूप असतील, पण मिताली मयेकर आणि आरती सोलंकी सारख्या अभिनेत्रींनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. मिताली मयेकरनं आपल्या स्टोरीमध्ये हा रियालिटी शो आहे की सिंपती शो असा प्रश्न विचारला आहे. तर आरती सोलंकीने मी गरीब आहे तसेच मी सुद्धा छपरीपणा सुरू करायला हवं असं म्हटलं आहे. सूरज सहानुभूतीच्या आधारे शो जिंकल्याचा आरोप होतोय, मात्र अशा पद्धतीचा आरोप काही दिवसांपूर्वीच करण्यात आला होता. सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेतून घराघरात पोहोचलेला मल्हार म्हणजेच अभिनेता कपिल होनारावने ऑगस्ट महिन्यात एक वक्तव्य केलं होतं. सूरज चव्हाण आपला माणूस आहे, तो पोरगा भारीच आहे, कमाल आहे, मला त्या पोराच्या बाबतीत खूप सहानुभूती आहे, पण मला असं वाटतं की त्याने अजून स्वतःच्या खेळाच्या बाबतीत बरीच सुधारणा केली पाहिजे. सहानुभूतीच्या जीवावर शो जिंकला नाही पाहिजे. जर तो फक्त सहानुभूतीच्या आधारावर शो जिंकला तर जे खेळतात त्यांचे नुकसान आहे, बाकी काही नाही. सूरजने अजूनही स्वतःची ताकद न घाबरता लावली तर तो जिंकू शकतो, कारण त्याच्या बाबतीत एवढी सहानुभूती आहे असं कपिल म्हणाला होता. एकूणच सूरजच्या जिंकण्याबद्दल उलटसुलट प्रतिक्रिया आहेत. तुम्हाला याबद्दल नक्की काय वाटतं? सूरज खरंच फक्त सहानुभूतीवर आधारावर big boss जिंकलाय का? नसेल तर सूरज सहानुभूतीच्या आधारावर जिंकला म्हणणाऱ्यांना तुम्ही काय सांगाल? तुमचं उत्तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.